Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. अकरा आरोपींना जेरबंद करत लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी केला हस्तगत. पोलीस अधीक्षक श्रवण यस दत्त यांनी दिली माहिती. काही दिवसांपूर्वी झालेल्या दरोडाच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग आणि एल सी बी यांच्या संयुक्त कारवाईत अकरा दरोडेखोरांसह लाखोंचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबद्दल माहिती देताना नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण यस दत्त यांनी सांगितले की काही आरोपी अजूनही फरार आहेत. त्यांचा तपास पोलीस विभाग करत आहे. त्यांनाही लवकरच ताब्यात घेतलं जाईल. यावेळी त्यांच्यासोबत ॲडिशनल एस पी आतिश कांबळे, D Y S P Datta Pawar, Shahada police स्टेशनचे पी आय निलेश देसले, स्थानिक गुन्हे शाखेचे पी आय हेमंत पाटील होते. या कारवाईत सहभागी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांचे त्यांनी अभिनंदन केले.
नमस्कार, मी पोलीस अधीक्षक अ, नंदुरबार श्रवण दत्त एस. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक्क्याऐंशी पब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. एक अ, ज्वेलरला किडनॅप करून त्यांना लुटण्याच्या कृती करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा अ, नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे, त्याचबरोबर पोलीस स्टेशन शहादातर्फे जी कामगिरी करण्यात आली, त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण या डकैतीच्या गुन्ह्यामध्ये एकूण अकरा आरोपी पोलिसनी ताब्यात घेतले, त्यांची अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण अठरा किलो आणि सहाशे ग्राम चांदी अशी जप्त करण्यात आली. त्याचबरोबर काही रोख रक्कम, काही वाहन जे गुन्ह्यामध्ये वापरले आणि त्यानंतरचे अ, कृतीसाठी वापरले, असे एकूण अडतीस लाख शहाण्णव हजारचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत, त्यांनी पूर्ण मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणातून वेगवेगळे आरोपीकडून जे काही माहिती प्राप्त झाली, गोपनीय बातमीदारांकडून जी माहिती प्राप्त झाली, त्या अनुषंगाने तपास करून आतापर्यंत अ, एकूण अकरा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून ही मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्या सर्वांना मी अभिनंदन अ, करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या गुन्ह्यामध्ये अजूनही काही आरोपी अ, फरार आहे. त्या आरोपींच्या मागे नंदुरबार पोलीसची टीम्स अजूनही अ, प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडूनही उर्वरित जे मुद्देमाल आहे ते हस्तगत करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी आमची पूर्ण प्रयत्न चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.